तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत आणि आपण बघू शकता सकाळ सकाळ केळीच्या बागेसाठी आपण ड्रेचिंग करायला आलो, कारण की केळीची झाड लावून 2 दिवस झाले, त्याच्यासाठी ड्रेचिंग करणं सर्वात गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण 19-19चं मल्टीफीडचं महाफीडचं 19-19 हा पुडा घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण मिश्रण केलेलं आहे ते 2 किलोचं आणि 19-19 आपण 2 किलो वापरणार आहे. मित्रांनो बघू शकता कुठल्या कुठल्या प्रकारचे औषधं आपण वापरत आहे. त्यानंतर 19-19 वापरल्या झाल्यानंतर की आपण त्या पूर्णपणे त्याचं मिश्रण जे आहे पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते पूर्णपणे आपण बॅलरमध्ये, ह्या बॅलरमध्ये आपण पूर्णपणे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण मिश्रण हलवल्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट बघायचा आहे. पाणी एकदम लाल प्रकारे पडलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्युमिक ॲसिड एक वापरलेला आहे, त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळीसाठी हे वाढ करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ह्युमिक ॲसिड ह्याच्यामध्ये वाढ जर टाकलं तर आपली पांढरी मुळी जी आहे ती एकदम मोठ्या प्रमाणात वाढ देखील होते. बघू शकता आपली 2 दिवसाची केळीची बाग आहे आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे उत्तम रिझल्ट याचा येणार आहे. पहिली ड्रेचिंग आहे, एकूण आपल्या 3 ड्रेचिंग आहे. त्यानंतर सोल्युशन मॅक्स हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा कलर जो आहे तो एकदम काळा कुट्ट कलर झालेला आहे. आणि आपण औषध जे आहे ते पूर्णपणे 100 mlच्या बाटलीमध्ये टाकून पूर्णपणे पेट्रोलच्या पंपाने किंवा चार्जिंगच्या पंपाने सोडणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ड्रिंचिंगचं कशा प्रकारे ड्रिंचिंग करायची आणि पूर्णपणे झाडाच्या बुडाला औषध गेलं पाहिजे. आणि झाडाची साईज देखील बघू शकताय, एकूण 2 दिवसाची झाड आहेत आणि झाडाची साईज एकदम उत्तम प्रकारे झालेली आहे. तर ह्याच्या अशा प्रकारे आपण बुडाच्या झाडाला अशा प्रकारे औषध सोडायचे, जेणेकरून औषध जे आहे ते झाडाच्या पानावर न पडता थेट मुळीमध्ये जाईल आणि त्याच्यामध्ये आपण लगेच अर्धा तास पाणी देखील सोडणार आहोत. अशा प्रकारे व्हिडिओसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पूर्णपणे केळीची माहिती तुम्हाला योग्य वेळ मिळेल.